नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आणि गुड आफ्टरनून. दुपारचे ना दीड वाजले, मी ना जेवायला बसते. खूप घाई गडबड आहे आणि खूप दिवसांनी माझा हा व्हिडिओ येतो आहे. गावावरून आल्यापासून व्हिडिओ आले नव्हते माझे, Vlog व्हिडिओ नव्हते बनवलेले, फक्त रेसिपीचे व्हिडिओ माझे मी केले होते आणि ते पण मी अपलोड केलेले आहे शॉर्ट व्हिडिओ. चला जेवायला या. तिकडे आमच्या ना सासूबाई आल्या आहेत, ते कल्याणला असतात दिराकडे, झोपल्यात त्या, त्यांना तब्येत नाही ठीक आहे, डॉक्टरकडून आता घेऊन आले. म्हणजे माझा भाचा आहे ना हर्षित, हा बघा, हां तो आला राहायला, आठ दिवस झाले, त्याला पाठवलं डॉक्टरकडे आजीला घेऊन. आणि ना तुम्हाला सांगू, आता आमची ना खूप गडबड म्हणजे कसं माहिती आहे, आम्हाला आता ना Badlapur ला जायचं आहे. माझ्या मागची बहीण आहे ना निर्मल, तिचं फार्म हाऊस आहे Badlapur ला, ती राहते नाहूरला. Badlapur ला फार्म हाऊस बनवून सात आठ महिने झाले, पण आम्ही भावंडांनी तो पाहिला नव्हता, म्हणून तो पाहायला आम्हाला आज तिने बोलवलं. म्हणजे आज शुक्रवार आहे, शुक्रवार रात्री आम्ही तिकडे जाणार आहे. म्हणजे दोन दिवस आम्ही तिथे राहणार आहे आणि रविवार रात्री आम्ही तिथून निघणार आहे. आणि व्हिडिओला मी जरा थोडी लेट सुरुवात केली, तर सकाळी ना टिफिनची खूप गडबड होती, म्हणजे मिस्टरांचा आणि मुलाचा टिफिन बनवायचा होता. मिस्टर ऑफिस सुटल्यावर येणार ठाण्याला आणि मुलगा बोला मी सॅटर्डेला येईन, आणि मुलगी वर्क फ्रॉम होम करत असल्यामुळे ती आमच्यावर येणार आहे. मुलगी म्हणजे सासूबाई, भाचा आणि मी, आम्ही चौघंजणं जाणार आहोत. ठाण्यावरून नऊ बत्तीसची ट्रेन आहे, ठाणे Badlapur, ती ट्रेन पकडून आम्ही जाणार आहोत. आणि याच्यापुढे ना Badlapur चे तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळणार आहेत. रात्रीचं जेवण आम्ही ना घरातून घेऊन निघणार आहोत, कारण आम्हाला नऊ बत्तीसची ठाण्यावरून ट्रेन पकडायची आहे. आणि मी राहते जुईनगरला, जुईनगरवरून आम्हाला ना आठ वाजता तरी निघावं लागणार, कारण आमच्यावर माझ्यावर सासूबाई आहेत, त्या एकदम स्लो स्लो चालतात. आणि जेवण आम्ही ना बघू, ट्रेनला गर्दी कमी असेल तर ट्रेनमध्ये जेवण येतं, स्टेशनला उतरला प्लॅटफॉर्मला जेवू, बघू जसं जमेल तसं. कारण ना तिथून Badlapur हून ना तिथे पाऊण तास किंवा एक तास तरी आम्हाला तिकडे तिच्या गा गा घरी म्हणजे फार्म हाऊसवर पोचायला लागणार आहे. गोडीला केले आहे सिमला मिरचीची भाजी, हे जास्त आले म्हणजे तर बाकी कोण खाणार नाही. बाकी आईने जेवली, सासूबाई, भाचा, मुलगी जेवली, मीच राहिली. मागे काम खूप होतं, मशीन लावले वॉशिंग मशीन. आणि भाजी तर मी संपवून टाकणार आहे, आवडत नाही मला पण जास्त तरी पण. तर या जेवायला. मला टी व्ही बघायला आवडतं जेवता जेवता. शेवपुरी बनवतोय आता, मी चाललोय Badlapur ला, यांना संध्याकाळी भूक लागली मुलांना, म्हणून शेवपुरी बनवतोय. आणि जा न्यायला आम्हाला बघा सँडविच करतोय, जरा कांदा टोमॅटो कापून ठेवलाय.
मम्मी बीटरूट उकडलं खायला तर बटाट्यासोबतच उकडायला पाहिजे.
नाही करतो, पुरी करणार आहे. नाही नाही एकत्र नको. खूप घाई गडबड चालू आहे, जेवण पण अजून बनवायचं आहे. नऊ बत्तीची ट्रेन भेटेल असं वाटत नाही, कारण हे सगळं काम करून सगळं आवरून आम्हाला निघावं लागणार. येत नाही, ज्याचं ऑफिस आहे तो उद्या येणार आहे. शेवपुरी बनवा.
वेळ बिलकुल नाही, केस पण नाही विचारले मी. आता सँडविचची तयारी करते आणि परत अंडा बिर्याणी पण बनवायची आहे.
खायला या.
हर्षित आल्या, हर्षितला आवडते आमच्या शेवपुरी बनवली नव्हती, जाते वेळ भेटला. टिनू ना सँडविच बनवते बघा, न्यायचं आहे आता आम्हाला, ते ट्रेनमध्ये खाणार आहे. सगळी तयारी करून दिली आणि बॅग पण भरायची बघा, सगळं अर्धच ठेवलं आहे. तो आहे मी आता खूप गडबड झाली, उशीर झाला आहे, ट्रेन मिळते की नाही काय माहीत. बॅगा भरल्या, चार्जर घे पहिला हर्षित, आणि हे सँडविच त्यात टाक
कुठे?
त्या बॅगेत, त्याच लाल बॅगेत. आई तुमचा चष्मा विष्मा घेतलास काय? बिल्डिंग खाली आलोय, इथून रिक्षा पकडणार आणि जुईनगर स्टेशनला जाणार. आता मी निघालोय, खूप उशीर झाला, सगळं धाव पळत केलं, केस पण नाही विचारते. हा ना, केस नाही विचारते. ट्रेन मिळाली.
L P G.
का आला? मी कुठे कधी जाते ना तेव्हा मी ज्या प्लॅटफॉर्मला असते त्या प्लॅटफॉर्मची ट्रेन ना नेहमी लेट असते. चल इकडे इकडे. ठाणे ट्रेन पकडली, पण ट्रेन ना थोडी पाच मिनटं लेटच आहे. लागत नाही.
अशी आम्ही आता ना ठाकूर स्टेशनला उतरलो. खूप ग ही गाडी पकड ती गाडी पकड असं करत आलो. आता आम्ही ना सँडविच खातो, घरी जाईपर्यंत वेळ आहे.
ज्याची भीती होती ना शेवटी तेच झालं. आम्हाला ठाणे Badlapur ट्रेन नाही भेटली. मग आम्ही ना मागून येणारी दुसरी कल्याण ट्रेन पकडून ठाकुर्लीला उतरलो. कल्याणला खूप गर्दी असते आणि इथून आम्ही ना ठाकुर्लीवरून मागून ना सी एस टी ते Badlapur ट्रेन येते, त्या ट्रेनने आम्ही बदलापूरला जाणार. आता खूप भूक लागली म्हणून आम्ही ना सँडविच खातो आहे.
किती वाजले रे टिनू? हां, इकडे साडे दहा आले. सगळे पुढे गेले, आम्हीच राहिलो मागे.
एकदाच आलो बाबा आम्ही बदलापूरला उतरतोय. मोठा भाऊ पण आमच्या ट्रेनला होता. आम्ही आता एकत्रच उतरलो आणि इथून आता दोन रिक्षा करून आम्ही तिकडे बहिणीच्या फार्म हाऊसवर जाणार आहोत.
चला तिकडे जायचं. हा, ते हिने लॉक केला नाही ते कळत नाही त्याच्यामुळे.
काय समजलं ते काय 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 पहिल्यांदा
काय ते ॲड्रेस सांग त्यांना. आलो आम्ही. हा, खूप आहे. किती भाऊ तरी आहे? दहा बारा किलोमीटर जास्तच आहे, है ना?
जास्त
टिनू पकड जरा.
हे फार्म हाऊस ना आंबे शिवगाव पाचोनमध्ये आहे. Badlapur स्टेशनवरून ना दहा ते पंधरा किलोमीटरवर आहे असं ड्रायव्हर बोलले.
Thank you भाऊ. हे सामान घ्या जरा. हर्ष हा आमचा अथर्व घ्या. ही जरा आई, चला तुम्ही चला हळूहळू. ही घ्या,
कशा घेतात?
ही घ्या. हा, हे खांद्यावर घालता. Thank you भाऊ.
ए, माझी लाल वाली बॅग कुठे? हा, मा मामीकडे आहे ना माझी लाल? हा हा.
हा चल
चला चला
चला.
चला. हा
गुड नाईट. चला
Janai Farms.
जनाई फार्म हे भाऊजींच्या आईचं नाव आहे जनाई.
भाऊजीने ना त्यांच्या फार्म हाऊसला जनाई नाव त्यांच्या आत्याचं दिलं आहे.
सकाळी करूया इथं शूट.
चला, आभारी आहे. चला चला.
चला मी डोर लावते. आता कोण नाही येणार आहे ना? नाही येणार आहे ना मामा माझा, मयू मामा.
कुठला?
काका एक नंबर आहे.
हो, आलिशान आहे, आलिशान.
मला इथून इथून आतमध्ये यायच्या आधीच मस्त वाटतंय. <laughs> अजून आतमध्ये गेली नाही.
अजून गेट सकाळी बघ, लवकर उठा.
हो हो सकाळी सकाळी.
नाही नाही, आम्ही आता उठलो. हे काय नाही, याचं काय बॅग आहे अशी ओढायची.
या आई या, चला.
सुंदर बनवलंय हे काय.
एक नंबर आहे काका, मला तर खूप आवडलं.
नंबर आलिशान झालाय.
हे मस्त लावलं, हे जे बल्ब आहेत ना, लाईट मस्त.
काय झालंय, हे लोक लेट झाले ना, ती गाडी चुकली.
हो आमची गाडीच मिस झाली आणि एवढं नशीब खराब, आज कधीच आमची साईडची ट्रेन थांबत नाही हा.
हा ते
आज मुद्दाम थांबत थांबत आली.
हे ऍक्च्युली दीडशे रुपये घेतात, पण आता कसं माहिती
रात्री रात्री.
जाऊ दे, मेन येण्याला महत्व आहे.
हे तू एवढं लवकर चेंज वगैरे पण केलं?
टिनूला खुश झाला सगळे आले.
अरे काय आजी कशी आहे?
चला आई, तुमका देऊ भा भात.
मग मी गेट बंद करून टाकणार.
हा बंद करा, सकाळी बघते मी.
नाही, मेन गेट पण बंद करायचं आहे.
एक नंबर आहे भावाजी. हे बघा, हे आमचे भावाजी. हा प्रसाद भावाजी, हाय करा भावाजी.
आता माझी मी बाहेर जातच संबंध संपला माझा.
हा ह्यांच्या फार्म हाऊसवर आम्ही आलो आहे. आणि ही बहीण माझी
किती वाजता आल्या मग तुम्ही?
दोन नंबर, ही छोटी तीन नंबर, तिचे मिस्टर हे योगेश राणे. मी सँडविच आणि अंडा बिर्याणी बनवून आणलेली, ती आता आम्ही सगळेजण खातोय.
अजून एक होता ब्रेडचा. हे आम्हाला काय माहिती एवढे लागणार. आता तुम्हाला हजार रुपये दिले तरी नाही जाणार मी.
मग पाणी मस्त द्या.
किती वाजले? बारा वाजले, बारा दहा झालेत.
तुला कसं होते?
तू जा.
साधे बनवले मी.
कोण बॅटरी मारतय? अच्छा काका.
अशी बिर्याणी हॉटेलमध्ये पण नाही.
आजीला दिलं का? आई हे कोणाचं आहे?
जे तुला
नाही पप्पांना ठेव, मला फक्त राईस
नको आहे बाप्पांना.
नाही. ते बोललं पहिलं हे कर.
ते मिक्स करायचं
नाही जमणार.
हे घे
मी एवढं नाही खाणार पण ठीक आहे, सोड, जेवढं आहे तेवढं.
आईला
मम्मी हे रोजचं आहे, रोजचं आहे, रोजचं
अरे त्या प्लेटवरच पडलं.
रोजचं आहे.
पाणी गोनपट टाक.
सकाळी स्टँड पासून गाड्या भेटणार ना तिकडे जायला स्टेशनला?
बाबू नाही आमच्या खाला.
घे ग.
खा ग खा तू.
अगं घे ग मावशी, माझी मावशी घे ग.
अगं टेस्ट तरी पण माझी मग ह्याची बिचार उतरा गोनपट.
काय करते?
हे घे, हे घे, थांब.
मामाला उद्या सुट्टी येणार आहे.
हो,
आरामशीर उठ मग आता अकरा वाजता. आता आता अख्खा हे बघून ये, फार्म बघूनच ये.
मामा आता लवकर झोपणार. नाही नाही, तुझं झोप.
हे सकाळी उठून तो रस्ता साफ करायचा आहे सगळ्यांना.
कोणता ग?
ते माती टाकले ते.
ती ती बाहेर सगळी.
बाबू बोलला मी साफ करणार.
चांगलं आहे.
मामा ह्याला हुशार आहे.
आपण झोपा.
आणि एकदम
चांगलं आहे.
एकदम.
अरे टाक ना, टाक ना.
आता ना साडेबारा झालेत आणि छोटा भाऊ अजून आला नाही, मग आमचा आला नाही, बाकी आम्ही सगळे आलो. माझे मिस्टर आज राहणार आहेत आणि सकाळी जाणार आहेत ऑफिसला, कामावर जाणार आहेत आणि परत उद्या येणार आहेत आणि मुलगा पण उद्या येणार आहे. थंड वाटते पण सकाळी आपण ना तुमचं पूर्ण फार्म हाऊस मी तुम्हाला दाखवते.
म्हणजे आम्ही बेडरूम मध्ये
आज आम्ही ना गप्पा मारणार आहे दोन तीन वाजेपर्यंत.
मी जय आणि हा खाली झोपली आहे, हा असा झोपला, ह्याला गादी दिली झोपायला आणि मी खाली आला माझ्या झोपेत पण मी काय रे, घाबरला, स्वप्न बघितलं तर नाही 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 काय उद्या सांगतो.
नाही नाही, रात्रीचा बरोबर आहे, रात्रीचाच बरोबर. सकाळी सकाळी
त्यांकाच घेऊन गेले सगळ्यांना.
नाही नाही, बरोबर आहे.
आणि बाळा एक.
हा नाही नाही, रात सकाळी वेळ नाही हा, आताच काय तर दाखवून दे.
तीन जावई आणि बाळा एक, चार.
हा
बाई, मला रात्री
भाऊ माका ना भाऊ हे बघ मयूर आला आमचा आणि हा माझा मोठा भाऊ. काय पितो बाळा बारीक बारीक ह्या करून गरम पाणी. आज झोपायचं ना तुमका? तू पण गरम पाणी पिता, मोही पण गरम पाणी पिता.
तू आज
तू पण
लगेच चिडतो.
माझा घसा बसलाय म्हणून मी गरम पाणी पितो.
हां हां, सकाळी आपण व्हिडिओ शूट करूया. ते मस्त आम्ही ओपनमध्ये झोपतोय, ओपन टेरेस. ते बघ वरती झोपतात बाकीचे, आम्ही लेडीज. गुड नाईट बोला गो.
Good night.
Open आहे.
टिनू शूटिंग थांब जरा.
मग तू काय क्लोज आहे?
चला गुड नाईट.
आम्ही चटई आहेत आमच्या.
गुड नाईट बोला.
चार चटया का पाच चटया.
Good night.
चटई घातल्याच नाहीत कोणाने.
अर्धे लोक खाली झोपलेत,
हा झोपले खाली लोक,
अर्धे लोक इकडे झोपलेत.
आजी लोक खाली झोपलेत.
हम्म.
आजी बरोबर एक माझी बाई आहे.